भावार्थ सांगायचा झाला तर आपली महाराष्ट्राची संस्कृती ही संतभूमी आहे आणि आवडीने आपण देवाचं भजन नामस्मरण करतो आणि या सर्वांची देवाला नक्कीच काळजी असते. म्हणून आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. हा अभंग आपल्यासमोर सादर करेल. ग रे म ग प म ध प नि ध सा नि रे नि र नि ध नि ध म ध म ग म ग रे रे ग म प ध प ध म म म म ग म ग रे ग रे स रे स नि प नि रे म म ग रे नि र प ध सा नि सा. जय जय विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल रखुमाई विठोबा. जय जय विठ्ठल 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 रखुमाई विठोबा. जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई विठोबा.
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी.
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी आवडीने व्हावे. हरिनाम घेसी.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे, पती लक्ष्मीचा जाणत असे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
आवडीने व्हावे. हरिनाम घेसी आवडीने व्हावे. हरिनाम घेसी आवडीने व्हावे. हरिनाम घेसी.
सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ.
सकळ जीवाचा करीतो सांभाळ, सकळ जीवाचा करीतो सांभाळ.
सा रे ध नि ध नि ध ध नि ध नि प ध म प ग म प म ग रे ध नि ग रे ध नि सा. आ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ.
सकळ जीवाचा करीतो सांभाळ, सकळ जीवाचा करीतो सांभाळ.
रे ग ग रे रे ग ग म म ग ग म म प प म म प प ध ध प प ध ध नि नि ध ध नि नि सा. आ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ.
जीवाचा करीतो सांभाळ, सकळ जीवाचा करीतो सांभाळ.
तुझ मोकळीन ऐसे नाही, तुझ मोकळीन ऐसे नाही, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
आवडीने व्हावे. हरिनाम घेसी आवडीने भावे हरिनाम घेसी आवडीने भावे हरिनाम घेसी.
जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे सच्चित्ताचे, कौतुक तू पाहे सच्चित्ताचे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
आवडीने भावे हरिनाम घेसी आवडीने भावे हरिनाम घेसी आवडीने भावे हरिनाम घेसी.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा.
एका एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा.
हरी कृपे त्यांचा नाश होय, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व
आवडीने भावे. हरिनाम घेसी आवडीने भावे. हरिनाम घेसी आवडीने भावे. हरिनाम घेसी. विठ्ठल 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 रखुमाई विठोबा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे नादे,
भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे.
वेणुवाजविला गोविंदे, वेणुवाजविला गोविंदे, गोविंदे गोविंदे गोविंदे.
भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे.
पांघुळले यमुना जळ, पांघुळले यमुना जळ,
पांघुळले यमुना जळ, पांघुळले यमुना जळ.
पक्षी राहिले निश्चळ, वेणुवाजविला गोविंदे, वेणुवाजविला गोविंदे, गोविंदे गोविंदे गोविंदे.
भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे.
द्रोणाचरे लुप्त झाले पुच्छ वाहुनिया गेले, पुच्छ वाहुनिया गेले. वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे, गोविंदे गोविंदे गोविंदे.
फुलविले वेणुनादे नादे, फुलविले वेणुनादे नादे, फुलविले वेणुनादे.
नाद न समाये त्रिभुवने, नाद न समाये त्रिभुवने.
नाद न समाये त्रिभुवनी, नाद न समाये त्रिभुवनी.
नाद न समाये त्रिभुवने, एका भुलला जनार्दनी, एका भुलला जनार्दनी. वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे, गोविंदे गोविंदे गोविंदे.
फुलविले वेणुनादे नादे, फुलविले वेणुनादे नादे, फुलविले वेणुनादे, वेणुनादे, वेणुनादे.
पालकमंत्री आदरणीय नितेश राणे साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे काल पालकमंत्री पद देऊन त्यांना गौरवण्यात आलं आणि तुमच्या कारकिर्दीतला मला वाटतं पालकमंत्री झाल्यानंतर हा पहिला कार्यक्रम आहे. म्हणजे हा भजनी कलाकारांना तो सन्मान मिळाला, हा दुग्ध शर्करा योग असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भविष्यात मोठमोठी पदं भूषवण्याचं भाग्य तुम्हाला प्राप्त होऊ दे अशी भजनी कलाकारांच्या वतीनं मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. एकदा उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद होतो.
रुपेश देशमुख, मनपूर्वक आभार. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला भरभरून शुभेच्छा. मी देणारे आदरणीय कार्यकारी संपादक कमलेश सुतार सर, त्याचबरोबर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वृद्ध कलाकार मानधन समितीचे अध्यक्ष आदरणीय कानडे, संतोष कानडे, आदरणीय भगवान लोकरे या सगळ्यांना मी व्यासपीठावर उपस्थित होण्याची विनंती करतो. सुरुवातीला कारण नितेश साहेबांना पुढच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे, त्यामुळे या ठिकाणी मी भगवान लोकरे यांना विनंती करतो, या संमेलनाचं औचित्य साधून आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि शुभ हस्ते भगवान लोकरे बुवानी नितेश साहेबांचा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करावा. त्यानंतर झी 24 तास करिता योगदान देणारे आमचे मित्र आणि सदोदित आमच्या पाठीशी खंबीर उभे राहणारे कार्यकारी संपादक आदरणीय कमलेश सुतार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती मी भगवान लोकरे बुवांना या ठिकाणी करतो. या ठिकाणी नितेश साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, परंतु या ठिकाणी झी 24 तासचे कार्यकारी संपादक कमलेश सुतार सर 2 मिनिटात या ठिकाणी मनोगतातून आपल्या भावना व्यक्त करतील आणि शुभेच्छा देतील. आदरणीय कमलेश सुतार सर, वेळोवेळी भजनी कलाकारांना, दशावतारी कलाकारांना, जाकडी नृत्य असेल, गजन नृत्य असेल, बाला नृत्य असेल, अशा पारंपरिक लोककलांना झी 24 तासच्या माध्यमातून त्यांनी चमकवण्याचं योगदान गेली अनेक वर्ष ते योगदान देत आलेले आहेत. आषाढी वारीकरिता जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील तळागाळातील कलाकार त्यांना व्यासपीठ त्यांनी मिळवून दिलेलं आहे. कलाप्रेमी व्यक्तिमत्व आणि वेळोवेळी आम्हाला त्यांचं सहकार्य असतं. एकदा त्यांच्यासाठी उत्स्फूर्त टाळ्या होते. मनोगतासाठी पुढची धुरा मी त्यांच्याकडे सुपूर्द करतो.
कार्यक्रमाला या अखिल भारतीय भजन संमेलन 2025ला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे राज्याचे मत्स्य व बंदरे विकास मंत्री आणि कालच ज्यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाली असे नितेशजी राणे, अखिल भारतीय भजन संमेलनाचे संपूर्ण आयोजक डोकरे बुवा, आमचे मित्र गोविंद आणि इतर सर्व आयोजन आणि या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित या स्पर्धेत सहभागी झालेले सगळे भजनी मंडळ. आल्यापासून या स्पर्धेतली 3 भजनी मंडळांचा परफॉर्मन्स इथे बघण्याचा योग आला. ब्रह्मानंदे टाळी लागते तसा बसून पहिल्या रांगेत मी सगळ्या भजनांचा इथे आस्वाद म्हणू शकत नाही, पण त्यांचा इथे रसग्रहण तिथे करत होतो. नितेशजी आले त्याच्या आधी सुद्धा 2 भजनी मंडळ इथे परफॉर्म करत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला खूप जास्त दिलासादायक, आश्वासक आणि खरं तर प्रेरणा देणारी सुद्धा वाटली, ती या सगळ्या भजनी मंडळांमध्ये सर्वाधिक भरणा हा तरुण मुलांचा होता. आपल्या महाराष्ट्राला भक्ती संप्रदायाचा फार मोठा वारसा आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपण एक जी ऑडिओ व्हिज्युअल क्लिप बघितली त्याच्यात याचा आवर्जून उल्लेख करण्यात आला होता. महाराष्ट्राने या देशाला नेहमीच दिशा देण्याचं काम केलं आहे. भारत देशाच्या अगदी पुरातन काळापासूनच्या जडणघडणीपासून ते आजतागायत आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राचं सर्वाधिक योगदान या देशामध्ये आहे. आणि दोन गोष्टी, म्हणजे अनेक गोष्टी तशा आहेत ज्या इथे मोजू शकत नाहीत, पण दोन गोष्टी <clears throat> ज्या या देशाला महाराष्ट्राने दिला आणि पुढच्या हजारो वर्ष ज्या गोष्टींचा या भूमीला अभिमान राहील अशा दोन गोष्टी या महाराष्ट्राने दिल्या आहेत, ते म्हणजे शक्ती स्वरूप असणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि भक्ती स्वरूप आपला भक्ती संप्रदाय हा या भूमीने, या मराठी मातीने या देशाला दिला आहे. म्हणजे या मराठी माणसाच्या मनातून, मुखातून छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आपसूक जसं जय येतं, तसंच पुंडलिका वरदे म्हटलं की हरी विठ्ठल सुद्धा आपसुकच सगळ्यांच्या तोंडातून येतं. इतका हा आपला एकरूप झालेला मराठी माणूस या भक्ती संप्रदायामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच त्यांच्या 200 वर्ष आधीपासून आणि त्याच्यानंतर पुढची अनेक वर्ष हा संप्रदाय आपल्याला घरोघरी दिसतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, चांद्यापासून बांद्यापर्यंत भजनाची ही परंपरा, कुठे नाथपंथी भजन असेल, एक तारी भजन असेल, खंजिरी भजन असेल किंवा वेगवेगळ्या भजनांची परंपरा आपल्याला बघायला मिळते. असं मी मागे एकदा ऐकलं होतं की मराठी माणूस एक वेळ बोलून कोणाच्या घरी भोजनाला जाणार नाही, पण भजनाला मात्र आवर्जून जाईल. इतकी या मराठी माणसाची भजनाच्या प्रती आपली त्याची आस्था आहे, त्याचं प्रेम आहे. आणि पुढची अनेक वर्ष जसं मी बघितलं की ज्या परंपरेला इथले तरुण तरुणी पुढे घेऊन जात आहेत, त्या परंपरेला पुढची अनेक शतकं, अनेक वर्ष मरण तर नसणारच आहेत, पण इतकी स्ट्रॉंग ही परंपरा आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये, शतकांमध्ये इतकी परकीय आक्रमण होऊन सुद्धा ही परंपरा कुठेही खंडित झाली नाही. आजही लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला जातात. आणि एक सगळ्यात दुसरी आवर्जून सांगण्याची गोष्ट की तिथे सुद्धा आमची तरुण मुलं आवर्जून जात आहेत. भजन फक्त इथे भजनी मंडळाच्या माध्यमातून ते करत नाहीयेत, तर नवीन नवीन त्यांना समजणाऱ्या भाषांमधून आज अनेक युट्यूबर्स आहेत, रील स्टार आहेत, एक रॉक बँड सारखे म्हणजे गिटारवर आणि याच्या सुद्धा वाजणारी भजनं आज आपल्याला बघायला मिळतात. यांना त्या प्रकारे त्या पिढीला समजणाऱ्या, त्या पिढीला आवडेल अशा भावनेतून ही सगळी भजनं व्यक्त केली जातात. हे सगळ्यात आनंदाची बाब आहे जी खरंच अत्यंत सुखावणारी आहे. जसं मी मगाशी उल्लेख केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा भक्ती संप्रदायाचं मोठं योगदान होतं. तसंच ते स्वातंत्र्य चळवळीच्या काळात सुद्धा राहिलेलं आहे. भक्ती संप्रदायाचं योगदान, भक्तीच्या माध्यमातून सुद्धा अनेक मोठ्या मोठ्या गोष्टी त्या काळी आपल्याला स्वातंत्र्य चळवळीत बघायला मिळालं. म्हणजे ज्या हिरिरीनं वंदे मातरम लिहिलं जायचं, त्याच हिरिरीने स्वातंत्र्य चळवळीमध्ये रघुपती राघव राजाराम सुद्धा म्हटलं जायचं. म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जे आत्ताच्या काळात, जे आत्ता काही वर्षांपूर्वी ते लोकजागृतीची एक कुठेतरी भावना जागृत करतात, कुठेतरी ग्रामस्वच्छतेचा संदेश संत गाडगे महाराज सांगतात. म्हणजे तुकडोजी महाराजांचा विषय निघाला म्हणून फारसा वेळ घेत नाही. त्यांना त्यांच्या भजनांची मोहिनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना सुद्धा पडली होती. खरं तर इंटरेस्टिंग किस्सा आहे, तुमच्यातल्या काही जणांना माहिती असेल की त्यांच्याबद्दल गांधीजींना एक चुकीची गोष्ट कळली होती की ते त्यांच्या तुकडोजी महाराज नावाचे एक त्यांना कळलं कोणीतरी बुवा आहेत जे अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांची त्यांची नागपुरात भेट झाली होती. माझ्या मते गोविंदराव टिकेकरांच्या घरी त्यांची भेट झाली होती नागपूरला, धंतोलीच्या त्यांच्या निवासस्थानी. आणि तेव्हा गांधी जेव्हा आले होते तेव्हा गांधीजी मौनव्रतावरती होते आणि त्यांचं मौनव्रत अत्यंत कठोर असं मानलं जायचं. पण जेव्हा तुकडोजी महाराजांचं भजन सुरू झालं, खंजिरी भजन, तर महात्मा गांधी म्हणे इतके लीन झाले ते भजन ऐकण्यामध्ये, जसं इथे सगळे तुमच्या आपण भजन ऐकताना जसं कोणी लीनच तसं तिथे होतं, पण तुकडोजी महाराजांचं भजन ऐकताना इतके लीन झाले. जेव्हा भजन त्यांचं संपलं, थांबलं, तेव्हा गांधी त्यांना म्हणाले, अरे रुके क्यों और चलते रहिये. त्यांचं ते मौनव्रत तुटलं असं अनेकांना तिथे वाटतं. पण तुकडोजी महाराजांसारखे म्हणजे अनेक संतांनी 12व्या 13व्या शतकापासून ते आजपर्यंत समाज प्रबोधनाचं काम याच्यातून केलेलं आहे. भक्ती तर आहेच, त्या सगळ्या विचारांना पोहोचवण्याचं काम त्यांनी इथे केलंय. मनी नाही भाव देवा मला पाव असं सांगणारं ते आपल्याला या रचनेतूनच ऐकायला मिळतं. आणि देव बाजारचा भाजीपाला नाही असंही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात. अनेक खरं तर गोष्टी इथे बोलण्यासारख्यात, पण आज कार्यक्रमाचा वेळ कमी आहे. या खरं तर या भक्तिमय प्रवासात मला फार मोठा वेळ तुमच्या इथे थांबवायचा नाही, पुढे आपल्याला नितेशजींना ऐकायचं. पण ही एक सुंदर परंपरा आपण सुरू ठेवलेली आहे, ही सुरू ठेवावी. म्हणजे ते पहिलं गोविंदजी तुमचा पहिला हा प्रयोग आहे आणि तो अत्यंत यशस्वी असा आहे. ही परंपरा फक्त संस्कृती रक्षणासाठीच नाही, इथल्या मराठी अभिमानासाठीच नाही, तर इथल्या प्रत्येक मराठी माणसाचा एक आत्मा, एक श्वास असणारा आपला हा भजन आणि आपला भक्ती संप्रदाय हा प्रकार आहे. हा तुम्ही आज यातून पुढे चालवण्याचं काम करताय. मी म्हणणार नाही पुण्याचं काम, पण फार मोठं सामाजिक उत्तरदायित्व तुम्ही निभावतायत. आणि सुरुवातीला आणखी एक उल्लेख झाला तर नितेश यावरून तुमच्यासमोर सांगेल की त्यांचं असं म्हणणं मी सुरुवातीला ऐकलं की राजाश्रय फारसा मिळालेला नाही भजन या कलेला. तुमचं सरकार आहे, तुम्ही कोकणात नाही येतात, कोकणामध्ये घरोघरी भजनाची परंपरा आहे, म्हणजे महाराष्ट्रावर आहेच तशी, पण कोकणात विशेष करून ती आपल्याला बघते. आजही अनेक भजनी मंडळ कोकणात आली आहे. तर या माध्यमातून त्यांना जर आपण कुठेही मोठा प्लॅटफॉर्म देऊ शकलो किंवा त्यांना कुठल्याही प्रकारच्या अशा प्रयोगांसाठी, अशा रक्षणासाठी किंवा अशा एका मिशनसाठी त्यांना आपण जर सरकार म्हणून मदत करू शकत असल्यास आम्ही आमच्या माध्यमातून तर माध्यमांमधून त्यांना अनेकदा व्यासपीठ देण्याचा प्रयत्न करतो, तो पुढेही करत राहू. सरकारने त्यांना खूप मोठं जर तिथे मदत केली तर त्यांच्यासाठी हा खूप मोठा हातभार ठरेल. फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी असू हे आश्वासन या ठिकाणी देतो. या कार्यक्रमाच्या ठिकाणी मला खरं तर हा मी सन्मान मानतो की या कार्यक्रमाला आपण मला बोलवलं आणि इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिलीत. आयोजकांचे मी मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.
साहेब, हे दोन्ही नेते कोकणातले आहेत, हे आपलं तुमचं आमचं भाग्य आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की साहेब, पुऱ्या महाराष्ट्रातून ही संस्था उभी झालेली आहे आणि या भजन कलेला लोकाश्रय म्हणजे भजन कला ही महाराष्ट्र राज्यामध्ये तिला मान सन्मान मिळावा यासाठी आमचे विशेष प्रयत्न आहेत आणि ते प्रयत्न आपण सफल करून द्याल असे मी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये विशेष करून सुतार सरांनी सांगितलं की कोकणामध्ये भजन संस्कृती ही जास्त उदयास आलेली आहे आणि जास्त हे बसलेले सर्व जे मान्यवर आहेत हे सर्वच बुवा कोकणातले आहेत. आमच्या 5 पिढ्या आम्ही बघितल्या आहेत आणि आता 5व्या पिढीतले गायक ते आता काय आमचे ह्यांचे बुवा सुद्रिक बुवांचे चिरंजीव, सुद्रिक बुवा सिटकर बुवांचे चिरंजीव, सिटकर बुवा, हरियाण बुवा, कासले बुवा आणि पांचाळ बुवा अशी 5 पिढ्या आम्ही बघितलेल्या आहेत आणि अतिशय चांगलं दर्जेदार नवीन मुलांकडून गायन होत आहे. म्हणून साहेब, भजन ही कला आपल्या महाराष्ट्र सरकारच्या सरकारामध्ये तिला मान सन्मान मिळावा आणि ते लोकाश्रय मिळावा, राज्याश्रय मिळावा म्हणून विशेष प्रयत्न आपण या भजन परिषदेच्या माध्यमातून करत आहोत. त्याचप्रमाणे साहेबांनी अजून एक आपल्याला विश्वास दिलेला होता की भजन सदन भजन सदन हे आपल्याला कोकणामध्ये कणकवलीमध्ये आम्ही लवकरच भजन सदन करणार आहोत. आदरणीय गोपीनाथ बुवा या ठिकाणी बसलेले आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, ज्येष्ठ आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली भजन करत असताना अतिशय दर्जेदार नवीन मुलं घडत आहेत आणि म्हणून भजन सदन असावं, कारण जेणेकरून आपण पांडुरंगाचा देवाचे पायीक असणारे सर्व आपण या ठिकाणी आपलं कर्तव्य करत आहोत. त्याचप्रमाणे मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कलाकार मानधन समितीचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना आदरणीय राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2 वर्षामध्ये 200 लोकांना आपण मानधन दिलंय, 200 कलाकारांना आपण मानधन दिलंय. आता या निमित्ताने मी साहेबांना सांगितलं, साहेब कलाकार किती आहेत बघा, आता आपल्याकडे जवळजवळ 800 ते 900 प्रस्ताव आलेले आहेत. म्हणून या येणाऱ्या बजेटच्या अधिवेशनामध्ये आपले जे 100 कलाकारांना आपण मानधन देतो ते 200 करून आपण आपल्याला द्यावे अशी मी या ठिकाणी या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो. आपण जरूरच सर्व कामं जी कलाकारांच्या माध्यमातून आहे ती आपण करणारच आहात आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करून आपल्याकडून करून घेऊ अशी मी या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या वतीने मी साहेबांना आशा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्या उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होतो. त्यांच्या मनोगतातून आपल्याला प्रकर्षानं जाणवली ती कार्यतत्परता.